तर मराठा आरक्षणासंदर्भात भुजबळांची भूमिका ही वैयक्तिक असून पक्षाची नाही असं वक्तव्य Praful Patel यांनी केलंय. मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाविरोधात हरकती नोंदवणार असल्याचं राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे मंत्री Chhagan Bhujbal म्हणाले. आज त्या संदर्भात त्यांनी समता परिषदेसह इतर नेत्यांची बैठकही बोलावली. त्यामुळे पक्षातूनच भुजबळांची कोंडी झाल्याचं स्पष्ट होतंय.
ओबीसीवर अन्याय केला जातोय. आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत.
Chhagan Bhujbal साहेब समता परिषदच्या माध्यमातून ओबीसीचा लढा आज नाही 30 वर्षापासून मी पाहतो आणि त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही. ते समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका म्हणतात.